MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
काल दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक सोलापूर येथे छत्रपती श्री शिवाजी महाराज जन्मोत्सव निमित्त पाळणा सोहळा कार्यक्रम प्रसंगी बाळराजे शिवजन्मोत्सव मित्रमंडळ शिवतांडव प्रतिष्ठान पश्चिम मंगळवार पेठ बुधले गल्ली येथील मंडळाच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मिळून पाळणा सोहळा कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या माता भगिनी, छोटे बालक, शिवकन्या, छोटे शिवमावळ्यांना तीन हजार मसाला दूध पाऊच मंडळाच्या वतीने वाटप करण्यात आले. हे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम घेतलेले महाराजांचे मावळे नावे अखिलेश मुळे, रेहान तांबोळी, अनिरुद्ध कुंदूर, गणेश आचार्य, आदित्य मुळे, आशिष भालेराव, ओम धुळे, यश शिलवंत, अमन शेख, अनिकेत वडतिले, आदर्श गायकवाड, योगेश पिरचंद सलगर, मंदार सीतापुरे, महेश हंसाटे, राघवेंद्र कडली यांच्यासह अन्य मान्यवरही उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.